नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज पत्रकारांशी बोलताना लाडकी बहीण योजनेतील अडचणी, क्रीडा संघटनातील वाद तसेच धनंजय मुंडे या प्रकरणावर आपली भूमिका मांडली. लाडकी बहीण योजनेबाबत ते म्हणाले की या महिन्यातील लाभार्थ्यांचे पैसे रिलीज झालेत. लाडक्या बहिणींचे पैसे लाटले त्या पुरुषांवर कारवाई होणार असंही म्हटलंय. कुस्ती संघटनेतील वादावर बोलताना अजित पवार यांनी म्हटलंय की कुठल्याही क्रीडा संघटनेत दोन गटात वाद होणे योग्य नाही. स्पर्धा झाल्यावर त्याचा त्रास खेळाडूंना होतो आणि म्हणून हा वाद थांबवायला हवा. धनंजय मुंडे या प्रकरणावर बोलताना अजित पवार यांनी म्हटलंय की त्यांना काही बाबतीत वंचित मिळालेलं आहे, पण इतर बाबतीत न्यायालयीन चौकशीचे अहवाल येणं बाकी आहे. ते अहवाल आले की पुढील निर्णय घेण्यात येईल. कोकाटे प्रकरणावर ते म्हणाले, माणिकराव कोकाटेशी चर्चा करणार आहे आणि त्यानंतर मुख्यमंत्री इतर प्रमुखांशी सल्लामसलत करून निर्णय घेण्यात येईल. यावेळी एका खेळाडूने त्यांच्यासमोर नोकरीची मागणी केली असता अजित पवार म्हणाले, मी माहिती घेऊन बोलेन. जर तू क्रीडा धोरणात बसत असशील तर नक्कीच प्रयत्न केला जाईल. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुत्था यांचा रिपोर्ट.
त्यांच्या अकाउंटला जातील. ही योजना ज्यावेळेस आणली त्यावेळेस अतिशय चांगल्या भावनेने ज्या गरीब महिला आहेत त्यांना काही ना काही आपल्याला कसे सहकार्य करता येईल म्हणून ती योजना आणलेली आहे. त्याच्यात मधल्या काळामध्ये पण तुम्ही बघितलं, काही जण नोकरी करणाऱ्यांची पण नाव आली. जसं जसं एक एक गोष्टी लक्षात येतात तसं तसं आम्ही ती नावं कमी करतोय. आता पुरुष लोकांची यायचं काही कारणच नाही. जर आलेली असतील तर ही योजना पुरुषांची करता नव्हती. त्यांना मागे जर पैसे गेलेले असतील तर ते पैसे आम्ही वसूल करू. जर त्यांनी मदत केली नाही तर वेळ पडली तर लाडक्या बहिणीच्या योजनेचा गैरफायदा घेऊन जर कुठल्या पुरुषांनी ते पैसे मिळवण्याचा प्रयत्न केलेला असेल तर त्यांच्यावर आम्ही ऍक्शन पण घ्यायला मागे पुढे बघणार.
दादा, कुस्ती संघटनेसंदर्भात तुम्ही उल्लेख केला.
एक मुद्दा उपस्थित केला. काय प्रॉब्लेम? काय तुला प्रॉब्लेम?
नाही, नाही, ते थांबलं पाहिजे.
मला जे मी मगाशी सांगितलं की हो बाबा थांबले, मी तेच सांगितलं बाळा, ते वेगळं काही सांगितलं नाही.
वाद थांबले पाहिजे दादा.
कुठल्याही क्रीडा क्षेत्रामध्ये दोन दोन संघटना असा वाद नकोय. एक संघटना असली तर त्याला उद्याच्याला स्पर्धा भरवल्यानंतर ज्यांना कोणाला पारितोषिक मिळतात त्याच्याबद्दल काही निर्णय सरकारने घेतला असेल तर त्याची अंमलबजावणी करता येते.
थांबा, थांबा, थांबा. थांब नाही बाळा, थांब.
थांब ना, आता चाललंय आमचं.
हे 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 त्याच्या संदर्भातलं आहे. त्याच्यामुळं जर कुणी अशा प्रकारच्या तक्रारी आल्या तर महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशन त्याच्याबद्दलची एक आमची कमिटी आहे, ती कमिटी त्याच्याबद्दलची शहानिशा करते आणि वेळ पडली तर ऑल इंडिया ऑलिम्पिक असोसिएशन जे आहे त्यांना विचारते की तुमच्या जी कोण संलग्न आहे, त्यांनी ज्याला ऑथोराईज केलेलं असतं त्याला आम्ही इथं आम्ही महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनचा सदस्य करतो.
दादा, धनंजय
दादा, दादा, तुमच्यावर आरोप केले जातात.
मुंडेंच्या राजीनामे मंत्रिमंडळात समावेशासंदर्भात तुम्ही काल ज्या पद्धतीने काल तुम्ही संकेत दिलेला आहे किंवा ज्या पण बोल
दादा, तुमच्यावर आरोप केले जातात की तुम्ही जातीवादी आहात असं. दादा,
तुम्ही ना एक मिनिट, इतक्या चुकीच्या बातम्या लावता.
त्यावर करुणा
मी काल मराठी भाषेत, म्हणूनच मला तुमच्याशी बोलायला आवडतं. मी काल मराठी भाषेत सांगितलं की कृषी क्षेत्रामध्ये त्यांनी जे काही पुणे कोर्टात गेलेलं होतं, मुंबई हायकोर्टात, तिथं त्यांना क्लीन चिट दिलेली कृषी क्षेत्रामध्ये. इतर बाबतीमध्ये अजून न्यायालय आपण जी काही चौकशी करतोय त्या चौकशीचा अहवाल आला नाही. जर उद्याच्याला हे सगळे अहवाल पॉझिटिव्ह आले तर त्याबद्दलचा आम्ही विचार करू असंच मी म्हणतो. त्याच्यापेक्षा वेगळं काही म्हणणं नाही. मग ते काय माझी चूक आहे का? त्यामध्ये जर एखादी व्यक्तीला कुणी जबाबदार धरलं आणि चौकशी केल्यानंतर ती व्यक्ती त्यामध्ये दोषी नसेल तर त्यांना संधी दिली पाहिजे, असं माझं
दादा, सकाळी दादा, दादा, तुमच्यावर आरोप केले जातात.
काही लोक म्हणतात की आम्ही जर सहभाग घेतला तर आंदोलन करू, तर अशा करुणा मुंडे
अधिकाऱ्यांना झापलं झापलं, कामं काय केली नाही तसं
मी कुणालाही
असं
लोक विचारतात, मंत्र्यांना कधी झापणार?
झापलेलं, एक मिनिट, मी कुणालाही झापलं नाही, उगे थापा मारू नका.
दादा,
मी अजिबात नाही.
दादा, दादा, तुम्ही सकाळी 6 वाजता गेले होते तिथं.
तुम्ही चुकीची बातमी दिली. मी तिथं झापलेलं नाही, मी स्वतःच सांगतो.
दादा, पुण्यातलं
नाही नाही, दादा थांबा ना, अरे.
यामध्ये चर्चा करत असताना मला हे कळत नाही रे, मी सकाळपासून काम करायचं आणि तुम्ही याला का अमके केलं बोलला, त्याला काय बोलला. मी तुमच्या सगळ्या प्रश्नांना उत्तर द्यायला बांधील नाही. मी पण मला संविधानाने काही बोलण्याचा अधिकार दिला, मी पण काही शपथ घेतलेली आणि मी काम करत असतो ते समाजाच्या भल्याकरता काम करत असतो, त्या भागामध्ये सुविधा देण्याच्या करता काम करत असतो. त्या भागात जे लोक नोकरी करतात, चाकरी करतात, व्यवसाय करतात, त्यांना येणाऱ्या अडीअडचणी दूर करण्याच्या करता वेगवेगळ्या आमच्या डिपार्टमेंट असतात, त्या डिपार्टमेंटच्या लोकांना मी पालकमंत्री म्हणून एकत्र करून ते सगळे प्रश्न मार्गी लागावे हा प्रयत्न करत असतो.
की याच्यात माझा स्वतःचा वेगळा स्वार्थ नसतो.
दादा, काही कंपन्या या हिंजवडीतून बाहेर जाताना पाहायला मिळतात.
दादा, तुमच्यावर आरोप केला जातोय की तुम्ही जातीवादी आहात असा हक्कींनी तुमच्यावर आरोप
तुम्ही बोलताना म्हटलं होतं.
हा, त्याचं उत्तर मी आता दिले.
केला होता मध्यंतरी.
तू माझं भाषण ऐक, ते टेप केलेलं आहे, त्याच्यामध्ये उत्तर दिलं.
दादा, हिंजवडीतून काही कंपन्या बाहेर जात आहेत असं तुम्ही सकाळी बोलताना, तर काय नेमकं काही
असं नाही, अशा बातम्या पसरवल्या जात आहेत, त्याच्यामुळं कुठल्याही परिस्थितीमध्ये ती वेळ न येऊन देता उलट मोठ्या प्रमाणावर आपल्या या परिसरामध्ये कंपन्या आल्या पाहिजे, त्यांना ज्या सुविधा आम्ही देणं गरजेचं आहे त्या सुविधा मिळाल्या पाहिजे. आमच्या इथल्या त्या क्षेत्रामध्ये नैपुण्य मिळालेल्या मुला मुलींना तिथं नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत, ही माझी साधी सरळ अपेक्षा आहे आणि त्याकरता मी बोलतोय. बातम्या तर आल्या होत्या की नाही? तुम्ही बातम्या लावल्या की नाही की बाबा असं असं होतंय, मग त्या बातम्याचा आधार घेऊन आम्ही बोलायचं पण नाही का?
बरोबर.
का तेही तुम्हाला विचारायचं?
नाही, दादा, दादा, माणिकराव कोकाटेंच्या राजीनाम्याच्या संदर्भात ते आज शनीच्या दर्शनाला पण गेले होते.
त्यांचा सत्कार करतो. एक मिनिट, त्याच्या ठीक आहे. क्रीडा मंत्री आमच्या दत्तामामा भरणे, त्यांना भेटा. एक मिनिट, आता हे बोलतोय ना, एवढंच आहे ना. तुला हेच जागा आठवली का ते द्यायची?
ठीक आहे. माणिकराव कोकाटे यांच्या संदर्भात तुम्ही बोलत होता.
एक मिनिट, मी माहिती घेईन. ही पद्धत नाही बोलायची, ही पद्धत नाहीये. मी कागद घेईन, मी तपासीन, तू बोलतोय त्याच्यात तथ्य आहे का, आणि त्याच्यातनं जे काही राज्य सरकारचं क्रीडाचं धोरण आहे त्या धोरणामध्ये तू बसत असेल तर 100% तुझं काम होईल.
ते तुमच्या
त्या धोरणात बसत नसेल तर तुला कळवण्यात येईल त्या धोरणामध्ये हे बसत नाही. बरे, चला झालं.
माणिकराव कोकाटे बाबत तुम्ही.